नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या मी जळगावमध्ये भाजपच्या कार्यालयावर आलेलो आहे आणि आपल्यासोबत उपस्थित आहेत भाजप नेत्या आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या विजयी उमेदवार स्मिताताई वाघ. ताई, काय सांगाल तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या पहिल्या महिला खासदार म्हणून निवडून आल्या, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया?
खऱ्या अर्थाने मला आज या ठिकाणी सार्थ अभिमान आहे की मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, कारण भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की तो महिलांना खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या महिलांना तो प्राधान्य देत असतो. आणि त्याच्याच अनुषंगाने 2023-29ची वाट न बघता महिला आरक्षणाची आज एका जनरल जागेवर एका महिलेला उमेदवारी त्यांनी दिली आणि जळगाव लोकसभेची पहिली खासदार होताना मला मनापासून खरोखर खूप आनंद आहे. पण हा आनंद ज्यांच्यामुळे मिळाला ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या केलेल्या 10 वर्षाच्या विकास कामांमुळे. आणि मला वाटतं आम्ही विकासाची कास धरूनच ह्या निवडणुकीला सामोरे गेलेलो होतो. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह, JP Naddaji आणि आमचं राज्याचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा पवार, सन्माननीय आमचे नेते गिरीशभाऊ महाजन, तसंच गुलाबभाऊ, अनिलदादा, चिमणआबा, किशोर आप्पा, आमचे सन्माननीय लहान बंधू मंगेशदादा आणि राजमामा भोळे या सगळ्या आमच्या आमदारांच्या महायुतीच्या सगळ्या आमदारांमुळे आणि आमच्या सगळ्या मंत्र्यांमुळे आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमुळे आज जनता जनार्दनाने आमच्या पारड्यामध्ये हे मतदान टाकलं आणि आज हे विजयश्री आम्ही खेचून आणू शकलो.
ताई, तुम्ही पहिल्या महिला उमेदवार होतात, तर महिलांचा किती प्रमाणात यामध्ये सहभाग आहे असं तुम्हाला वाटतं या तुम्हाला निवडून देण्यामध्ये संपूर्ण?
यावेळेस महिलांचा मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, कारण पहिल्यांदा एक महिला या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे सगळ्या महिलांनी एकजुटीने या ठिकाणी आम्हाला मतदान केलं आहे. खऱ्या अर्थाने 50% महिला मतदार या ठिकाणी आहेत आणि चांगल्या पद्धतीने मतदान या ठिकाणी केलं आहे, याचा मला खरोखर सार्थ अभिमान आहे.
ताई, आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या दरम्यान तुमचे जे विरोधक होते महाविकास आघाडीचे नेत्यांकडनं ही स्थानिक मुद्द्यांवर टीका टिप्पणी करत मुद्दे उपस्थित केले गेले आणि एकीकडे त्यांनी म्हटलं की राष्ट्रीय मुद्द्यांवर तुम्ही बोलतात, मात्र स्थानिक मुद्द्यावर तुम्ही बोलत नाही आहेत. तर आता स्थानिक मुद्दे जे आहेत, ज्या काही समस्या आहेत त्याकडे तुम्ही त्यावर कसं काम कराल?
मी निवडणुकीचं तिकीट डिक्लेअर झाल्यापासून मी स्थानिक मुद्द्यांवरच बोलत होते. जळगाव लोकसभेमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो सिंचनाचा आहे. रखडलेले जे काही प्रकल्प आहे ते येणाऱ्या काळामध्ये मला पूर्ण करायचे आहे, कारण ते प्रकल्प जर नाही पूर्ण केले तर आमचा बळीराजा हा सुखी होऊ शकत नाही. आमच्या शेतकऱ्याला जर सन्मान करायचा असेल तर आम्हाला ते प्रकल्प पहिले पूर्ण केले पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी उद्योग येण्यासाठी पाणी असणं आवश्यक आहे, म्हणून त्या अर्थाने उद्योग आणण्यासाठी त्याच्या माध्यमातून मला मी प्रयत्न करेन.
आपण जर बघितलं का जळगाव MIDC असेल किंवा जिल्ह्यातली जी तरुणाई असेल, बेरोजगारीचा मुद्दा नाही म्हटलं तरी आहेच, तर त्यावर तुम्ही कसं काम करणार?
कोणताही उद्योगधंदा येण्यासाठी त्या ठिकाणी वीज, रस्त्यांचं जाळं आणि पाणी ह्या तीन गोष्टी आवश्यक असतात. रस्त्यांचं जाळं या ठिकाणी आहे, विमानाची आता व्यवस्था आपल्या ठिकाणी झालेली आहे.
रस्त्यांचा जे काही हायवे आहेत ते सगळे जवळपास आपले त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी आपली चांगल्या पद्धतीने झालेली आहे. रेल्वेची कनेक्टिव्हिटी आपल्याकडे या ठिकाणी आहे. वीज आपल्याकडे मुबलक आहे, पण आपल्याकडे पाणी नाही आहे. पाणी आल्याशिवाय उद्योग या ठिकाणी येण्याला इच्छुक होणार नाहीत. म्हणून पाणी आणलं की उद्योग येतील आणि त्या अर्थाने आमची जी काही मुलं आहे त्यांची ही जन्मभूमी पण कर्मभूमी होऊ शकली नाही, ती ती कर्मभूमी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आणि आता जर आपण बघितलं की आता बेरोजगारीचा मुद्दा तर झालाच, पण संपूर्ण जळगाव लोकसभा मतदारसंघ असेल या संपूर्ण तुमची 5 वर्षाची जी कारकीर्द असेल त्यामध्ये विकासाचं विजन कसं असेल तुमचं? तुम्ही संसदेमध्ये कशा पद्धतीने ते प्रश्न मांडाल सगळे जिल्ह्यातले?
प्रश्न एका दिवसात संपणारे नसतात किंवा एका दिवसात रात्रीत निर्माण होणारे नसतात. जसा जसा प्रवास होईल त्या त्या माध्यमातून जे जे काही विषय असतील ते त्या ठिकाणी आम्ही मांडण्याचा त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करू. पण खऱ्या अर्थाने सिंचन, मी जे म्हटलं की सिंचन, आरोग्य, महिला, युवक, उद्योजक या सगळ्या विषयांना आम्ही त्या ठिकाणी हात घालू.
त्यामध्ये बलून बंधाऱ्याचा पण फार मोठ्या प्रमाणात प्रश्न राहिला तो.
हो, मी सिंचनाचे प्रकल्प म्हटली, त्याच्यामध्ये पाडळसे धरण आलं, बलून बंधारण आहे, नारपार आलं, सगळे प्रोजेक्ट त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत.
तर आपण पाहिलं की या होत्या स्मिता वाघ आणि त्यांनी माझ्या परीने पुरेपूर मी जळगाव जिल्ह्यातल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कॅमेरामॅन संदीप पाटील सह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, जळगाव.